Jalgaon या अंतर्गत वसंत बहार हा जो स्नेह संमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित या संस्थेचे सहसचिव, या संस्थेचे प्रशासकीय अधिकारी, या शाळेच्या तिघही मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक शिक्षिका वृंद, या ठिकाणी बसलेले पालकवर्ग व सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमचा जो या ठिकाणी उत्साह मी बघत आहे त्या उत्साहाला फक्त पाच मिनिटात तुमच्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बघा बोलणं सुरू आहे, माझ्याकडे लक्ष द्या, मी काय सांगणार आहे. इकडे इकडे मुलं, पाच मिनिटाची फक्त शांतता ठेवा. तुम्हाला ज्या कार्यक्रमाची अपेक्षा या ठिकाणी आहे, ज्या कलागुणांना वाव मिळवणारं स्टेज या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि या स्टेजवरच आपण आपलं प्रगटीकरण या ठिकाणी करणार आहात, यासाठीच मी शुभेच्छा देण्यासाठी दोन शब्द तुम्हाला बोलणार आहे. प्रास्ताविकेमध्ये या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय झांबरे मॅडम यांनी शाळेची सर्व रूपरेखा या ठिकाणी प्रकट केलेली आहे. ही रूपरेखा प्रकट करण्याच्या आधीच या शाळेची यशस्वीतता मला माहीत आहे, कारण या शाळेमध्ये माझा मुलगा हा शिकलेला आहे आणि असे जे सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे त्या कार्यक्रमाला एक पालक म्हणून मी देखील या ठिकाणी यायची. त्यामुळे या शाळेची जी काही यशोगाथा आहे ही सांगण्यापेक्षा हे तुम्ही काही या ठिकाणी कर्तव्य बजावत आहे, कलागुणांना वाव देत आहे, या यावरूनच ते निष्पन्न होते. राहिला विषय अपार आय डीच्या बाबतीत मॅडमनी जवळपास नव्याण्णव टक्के काम पूर्ण केलेलं आहे, त्यासाठी मी त्यांचं या ठिकाणी कौतुक करते, सर्व शिक्षकांचं अभिनंदन करते. आणि राहिला प्रश्न आपला परीक्षा पे चर्चा, परीक्षा पे चर्चा हा जो विषय आहे, मी जे तुम्हाला शांत करायला लावलं, पाच मिनिट फक्त ऐका. परीक्षा पे चर्चा काय आहे? प्रत्येक विद्यार्थ्यांना, वयोगट बघा, इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतचे सर्व विद्यार्थी, ह्या सर्व विद्यार्थ्यांना ती लिंक भरायची आहे. आणि ती लिंक भरत असताना केवळ विद्यार्थीच नाहीत तर सर्व शिक्षक आणि सर्व पालक, या ठिकाणी पालक आई असो वडील असो या ठिकाणी आलेले आहेत. आणि ज्यावेळेस झांबरे मॅडमनी हात वर करायला लावलं तर खूपच अल्प हात, चार पाचच हात वर आलेत.
त्यामुळे मला शुभेच्छा देण्याचा जो विषय आहे यामध्येच हे मला सांगायचं आहे की मॅडमला मी पुन्हा सांगते की स्नेहसंमेलनाचा हा कार्यक्रम झाल्यानंतर आपले जे वर्ग शिक्षक आहेत, सर्व वर्ग शिक्षक आणि विषय शिक्षकांना सांगून निदान परीक्षा पे चर्चा काय आहे, गुगल लिंकला आपण काय माहिती भरतो आणि पालकांना सुद्धा ती माहिती काय भरायची आहे. ॲज अ पालक म्हणून मी तो ती जी लिंक आहे ती लिंक भरण्याचा मी प्रयत्न केला, मात्र माझा पाल्य हा बारावीपेक्षा वरच्या इयत्तेत गेलेला असल्यामुळे ते मला भरता आलं नाही. त्यामध्ये फक्त दोन ते तीनच प्रश्न विचारले जातात. मुलाचं नाव, शाळेचं नाव, त्याची जन्मतारीख ही पालकांना माहीत आहे. माहीत आहे ना सगळ्यांना? म्हणजे ती लिंक भरणं खूप सोपं आहे. फक्त तीन प्रश्न आहेत त्याच्यात आणि लिंक भरणारे तुम्ही स्वतः. ही लिंक भरल्यानंतर तुम्हाला ते सक्सेसफुली मेसेज देतात आणि त्याचं सर्टिफिकेट देखील देणार हे त्यात लिहिलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या पालकांनी ही लिंक भरलेली असेल त्यांना सहभाग देखील घेता येईल. माननीय प्रधानमंत्री महोदय ज्या वेळेस परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम लागला जाईल त्यावेळेस तुमच्या या लिंकमधून कोणाला तरी संधी मिळण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांना व प्रत्येक पालकांनी आणि शिक्षकांनी या ठिकाणी ही शंभर टक्के लिंक भरायची आहे. या लिंकद्वारे माननीय प्रधानमंत्री महोदय परीक्षेवर ताणतणाव येऊ नये, परीक्षा कशी यशस्वीरित्या पार पाडली पाहिजे आणि त्याचं अनमोल मार्गदर्शन दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील करणार आहेत. या ठिकाणी सर्वांगीण विकास जो विद्यार्थ्याचा साधला जातो ते म्हणजे विद्यालय, आणि ते विद्यालय A T Zambare विद्यालय या ठिकाणी मला दिसत आहे. आपल्या सब सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी आपली जी संस्कृती आहे शिवाजी महाराजाच्या वेशभूषेमध्ये, मावळ्यांच्या वेशभूषेमध्ये, त्यानंतर इकडे ही वेशभूषा दिस दिसत आहे पोवाडा, नंतर इकडे ह्या मुली आहेत, यांचं तरी कुठलं तरी वेशभूषेवरून खूप उत्कृष्ट असं नृत्य किंवा गायन असावं अशी माझी अपेक्षा आहे. मला तर असं वाटत आहे की माझं प्रशासकीय कामकाज सोडून थोडा वेळ प्रेक्षक म्हणून बसावं आणि तुमच्या कलागुणांना या ठिकाणी एक प्रोत्साहन द्यावं अशी माझी इच्छा आहे. पण कामाचा व्याप जास्त असल्यामुळे जरी इच्छा असली तरी त्या इच्छांना आवर हा घालावाच लागतो. मात्र या ठिकाणी ह्या आपल्या बालकांचं, आपल्या पाल्यांचं कौतुक करण्यासाठी आलेले जे पालकवर्ग आहे ह्या पालकवर्गांनी खरंच भरभरून त्यांचं कौतुक करावं. मी तर न पाहता त्यांचं भरभरून कौतुक करते आणि सर्व शिक्षक या ठिकाणी, पालक, विद्यार्थी, सर्व चेअरपर्सन, मुख्याध्यापक या सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करते आणि माझे दोन शब्द संपवते.